आपण सगळे या ठिकाणी आलो आहोत ते आमचे अत्यंत लढभय्ये नेते किरीटभाई सोमय्या आणि युवा नेते नील सोमय्या, आपले मिहीरभाई, मेधावेनी आणि या ठिकाणी उपस्थित सर्व आपल्या भारतीय जनता पार्टी परिवारातील माझ्या सर्व बहिणींनो आणि भावांनो, मी आपल्या सर्वांना अतिशय मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि या स्नेहमिलनाच्या निमित्ताने आपल्या सर्वांना भेटण्याची संधी मिळाली. किरीटभाईंनी या ठिकाणी सांगितलं की माझ्या नेतृत्वामध्ये आपण जिंकलो, पण आपल्या सर्वांनाच हे माहिती आहे की हा जो विजय आपल्याला मिळालेला आहे त्या विजयामध्ये आपल्यासारख्या कार्यकर्त्यांचा वाटा हा सर्वाधिक आहे. आमच्या किरीटभाईंसारख्या लढणाऱ्या नेत्यांचा वाटा याच्यामध्ये मोठा आहे आणि आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी एक है तो सेफ है हा जो एक मूलमंत्र आपल्याला दिला, या मूलमंत्राचा कमाल आहे की सर्व जातीपातीची बंधनं तोडून समस्त समाज रस्त्यावर उतरला आणि मोठ्या प्रमाणात मतदान झालं आणि त्यामुळे आपल्याला हा विजय मिळाला आहे. आणि म्हणून निश्चितपणे मला असं वाटतं की या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे नेते असतील, कार्यकर्ते असतील आणि महाराष्ट्रातली जनता असेल, यांना समर्पित अशा प्रकारचा हा विजय आहे. आपल्या सर्वांनाच कल्पना आहे कशा प्रकारे 2.5 वर्ष महाविकास आघाडीच्या काळामध्ये या ठिकाणी किरीटभाई असतील, आमच्यावर अनन्वित अत्याचार करण्याचा प्रयत्न हा करण्यात आला, पण जिथे सत्य असतं तिथे विजय असतो असं म्हणतात. त्याचप्रमाणे सत्य आपल्याकडे असल्यामुळे विजय आपल्याकडे होता आणि तो विजय आपण प्राप्त केलेला आहे. मी पुन्हा एकदा आलेल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो, आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि किरीटभाईंच्या परिवारातील एक सदस्य असल्यामुळे.
नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत देवेंद्र फडणवीस हे एका सांस्कृतिक आणि एका समारंभामध्ये गेलेले आहेत आणि त्यांनी त्यांच्या स्टेटमेंटमधून कशा प्रकारे आपल्या महायुती सरकारबद्दल आणि लाडक्या बहिणींच्या योजनेबद्दल त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले आणि अशाच प्रकारे माझ्या जनता माझ्या पाठीशी आहे त्यांनी आपल्या त्या समारंभामध्ये व्यक्त केला. आणि अशाच प्रकारे माझ्या लाडक्या बहिणी आणि एकनाथ शिंदे, मोदी साहेब आणि आपले अमित शहा यांच्याबद्दलही त्यांनी त्यांच्या वक्तव्यातून चांगल्या प्रकारे त्यांचं भाष्य केलं आणि अशाच प्रकारे माझ्या पाठीशी राहावं जनतेने असंही त्यांनी व्यक्त केलं. आणि आपल्या महायुती सरकारने इथले निर्णय घेतले तो इथल्या दिवसाचे अडीच वर्षच आपल्याला 2.5 वर्षच मिळाले आपल्या सरकारला, याच्याबद्दलही त्यांनी बोलले आणि अजून आपले 5 वर्ष आहेत याकरिता त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले आणि आपल्या योजनाही त्यांनी सांगितल्या. तर अशाच प्रकारे आपल्या न्यूज चॅनलवर न्यूज येत राहतात, त्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद मित्रांनो.